Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे आमदार मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांच्या लेकीनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला. निष्ठा पायदळी तुडवलेल्या वडिलांना येत्या विधानसभेला पराभवाची धूळ चारेन असा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. भाग्यश्री यांच्या पवार गटातील प्रवेशानं महाराष्ट्राला बापलेकीमधला संघर्ष विधानसभा निवडणुकीत बघायला मिळणार आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा गडचिरोलीत आहे. याच यात्रेमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भाग्यश्री आत्राम यांनी तुतारी फुंकली आहे. माझ्या लेकीनं शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला तर मी तिला आणि तिच्या सासरच्या मंडळींना नदीत फेकून देईल अशी आक्रमक भूमिका मंत्री धर्मरावबाबा आत्राम यांनी घेतली होती. मात्र भाग्यश्री यांनी वडिलांच्या भूमिकेविरोधात जाऊन तुतारी फुंकली आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत बापलेक आमने सामने असणार आहेत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, गडचिरोली. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.